कधीकधी मोठ्या गोष्टींसाठी वाट पाहावी लागते. मी खूप दिवस ठरवत होतो, कोणती बाईक घ्यायची, कोणता ब्रँड, कोणता कलर, पण आज तो सगळा विचार संपला, कारण माझी बाईक अखेर माझ्या हाती येणार आहे. ही गोष्ट खास आहे, कारण ही माझी पहिली बाईक आहे आणि पहिली बाईक नेहमी स्पेशल असते. तर चला, हा क्षण एकत्र साजरी करूया. आज ऑफिसमध्ये तसं मन लागत नव्हतं, पण तरीही डेली टास्क पटापट पूर्ण करून हाफ डे घेतला आणि लगेच निघालो. बाईकच्या डिलिव्हरीसाठी सध्या मी, माझा भाऊ आणि पप्पा शोरूमकडे निघालो आहे. हेल्मेट आणि हार आधीच घेऊन ठेवला आहे. तुम्ही जर माझ्या न्यू हेल्मेटचा व्हिडिओ पाहिला नसाल तर वरती दिलेल्या I बटनवरती क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील आहे. मी शोरूमचं नाव दाखवणार नाही, कारण त्यांच्या सुविधांबाबत मी समाधानी नाही. डिलिव्हरी प्रक्रिया तितकीशी व्यवस्थित वाटली नाही, त्यामुळे याबद्दल बोलणं मी टाळतच आहे. आता आम्ही घरी आलो आहे आणि सर्वजण बाईकची पूजा करत आहेत. तर हा होता माझ्या न्यू बाईकचा डिलिव्हरी एक्सपिरियन्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.